मोठे मोठे मासे आहेत, तेवढे ते रेट पण तसेच आहेत.
पप्पा, आपण बघितलेलं ना, आता मंगूर मासा आहे.
हा मंगूर आहे, ओळखतो तू मासे? क्या बात आहे. इकडे खेकडे आहेत, साईज आहे थोडी मीडियम साईज आहे, ही मीडियम साईज आहे. आणि मावशीने आम्हाला एक बारीकसा खेकडा दिलेला आहे. Thank you मावशी.
मी असा पहिल्यांदा बघितलाय,
असा बघितला नव्हता?
बघितलेला पहिल्यांदा.
कोणता? काळावाला बघितलेला ना?
हा.
ओके. हा चला, आंबे गेलेले आहेत. आता वाटण केलेला मसाला. हे बघा पापलेट बघा केवढी जरा बरी होती, मीडियम साईज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चिकू आणि मी दोघं चाललेलो आहे मार्केटला. सकाळची वेळ आहे. हे हाय कर हाय. सकाळची वेळ आहे, सकाळची वाजले दहा आणि मार्केटला जाऊया. बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतोय. गावावरून आलो त्यानंतर काय इकडे एवढा जास्त व्हिडिओ बनवायचा काय मूड होत नाही. आता गावाला गेल्यानंतर अजून व्हिडिओ वगैरे येतील. तर जाऊया मार्केटला आणि बघूया मच्छी वगैरे कोणती कोणती मच्छी वगैरे भेटते आपल्याला, बघूया आणि काहीतरी बनवू रेसिपी वगैरे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला ए चलो मार्केट. चुकाच काय आणायचं आहे
हम्म, कोळंबी आणि
आणि
टोल.
अच्छा टोल खायचं आज. बघूया टोल कसा आहे आज. जास्त महाग असला तर नाही आणायचा. ओके बघूया, नाही तर दुसरं काहीतरी घेऊ. कोण आहे?
तिथे मासा होता, तिथे कासव पण आहे.
कासव पण आहे त्याच्यामध्ये.
मासा होता, तो खाली गेला तो मासा.
कचरा पण तेवढा टाकलेला आहे.
ते बघ, ते बघ, छोटे छोटे मासे.
ए तो कासव केवढा आहे.
ते बघ, छोटे छोटे मासे.
हम्म मोठे मोठे कासव आहेत. चल चला आपण आता येऊन मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे. मार्केटमध्ये बघूया टोमॅटो दोन प्रकार. टोमॅटो कसे आहेत? टोमॅटो कसे? एक किलो वीस. आणि हे तीस रुपये किलो. टोमॅटोचा भाव थोडा उतरलाय आता. आपण जाऊया पहिले मच्छी वगैरे घेऊन येऊ आणि त्यानंतर मग बाकी टोमॅटो वगैरे काय पाहिजे ते घेऊ. काय बोलतोय?
खेकडा.
खेकडा बघूया, खेकडा आहे काय. खेकडे आता जाम महाग भेटतात. इकडे लेफ्ट साईडला गर्दी फक्त आहे, सगळी मच्छी वगैरे घेण्यासाठी लाईन आहे. लाईन म्हणजे काय, गर्दीच, मरणाची गर्दी असते इकडे रविवारची. चला बघूया काय मावरं काय काय आहे ते बघू पहिला. हलवा कसा आहे? बाहेर बाहेर.
दोन तीन चार पाच सहा सात.
पाचशेला जोडी, सहाशेला जोडी. आणि हे मुशी कोण रेट? हे दांडोशी कशी आहे? दांडोशी कितीला? तीनशे रुपये. टोल कशी?
कुठले तीनशेचा अडीचशे लास्ट नाही.
कोळंबी कशी विकताय?
मी शंभरला जास्ती लावून.
शंभर रुपये वाटा. मोठे मोठे मासे आहेत, तेवढे ते रेट पण तसेच आहेत. लय महाग आहे मावरा आज. हलवा कसा आहे मावशी? हलवा कसा आहे?
तीनशेचा मोठा आहे.
तीनशे रुपये.
हा बघ तो वाला मोठा आहे.
हा, मग गोड्या पाण्याचे मासे आहेत ते.
पप्पा आपण बघितलं ना, आता मंगूर मासा आहे.
हा मंगूर आहे. ओळखतो तू मासे? क्या बात आहे. टोल जरा बरी आहे, मोठी आहे. टोल कशी आहे?
दोन साडेतीनशे.
साडेतीनशे. लय महाग आहे मावराज, कायच्या काय महाग आहे. हा शुनू, मावरा लय महाग आहे आज.
खेकडा घे पप्पा.
बस एवढीच
मला जास्त लावली वाटत.
लावा, दोन तीन दोन तीन लावा अजून, एकच द्या वाटा.
लावत नाही, दोन वाटी द्या. तिथे दोनशेची कोलबी आहे ना बाबा, खारीची कोलबी आहे गो.
जिवंत आहे ना ही?
ही दोनशेला एक वाट आहे.
जिवंत कोळंबी. अजून टाका दोन मावशी.
चला ना बाबा, आवड वाट कोण करते धर.
इकडे खेकडे आहेत. साईज आहे थोडी मीडियम साईज आहे, ही मीडियम साईज आहे आणि ही थोडी बारीक आहे ती बघा. आणि साहेबांना खेकडा पाहिजे. इकडे कोळंबी वगैरे एकदम फ्रेश भेटते. कोळंबी घेतले इथे आणि मावशीने आम्हाला एक बारीकसा खेकडा दिलेला आहे.
अख्खा सगळं शंभर रुपये बघता.
Thank you मावशी. Thank you बोल मावशीना, thank you बोल. सुरमईची साईज जरा मोठी आहे. इथे पण एक सुरमई आहे, इकडे आहे. टोल जरा बरा वाटला. बेबी शार्क आहे, मोठा आहे ना
अरे आम्हाला नाही तो
तो पण तोच आहे, पण साईज मोठे म्हणून साईडला ठेवला आहे.
बेबी शार्क.
इकडे आहे अजून ते पापलेट आहेत तिकडे. पापलेट कशी आहेत काका?
अरे लावला.
सहाशेला दोन पापलेट आहे. त्याला इथे पापलेट आहेत जरा बरी. इथे चार आहेत ना, पाच भेटतील, पाच. मासे काय जबरदस्त सजवलेले आहेत. कोळंबी वेगवेगळ्या प्रकारचे, खाडीची कोळंबी आहे तिकडे, समुद्राची आहे. बोला.
कोंबडी शंभर शंभर असतात असतात सगळ्या असतात.
काय काय चाललंय काय? पकडणार ना पिशवी? मोठी मी घेऊ,
नाही नाही.
ना आम्ही मोठी आहे, तू छोटी.
मच्छीची मी ठेवू.
हा
हा चल. तर मी बाजारात नाही घेतलेले कोळंबी आणि पापलेटा घेतलेली आहे. आता जाऊया घरात. दुपारचं ऊन पण जाम झाला.
घरी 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 घरात नाही.
घरी चालत जाणार आहेस की?
रिक्षा.
चालत चालत हालत खराब होली उन्हातून. आणि हे आहे उमेश नगरचा मार्केट. हा बघा, दुपारची गर्दी जाम असते. रविवारचा भरतो, वाराला असतो मार्केट, संध्याकाळी पण भरतो. शुक्रवार, बुधवार, रविवार असे मार्केट असतो. रविवारची जास्त जाम गर्दी असते. बरेच मोठी साईज आहे. कितीला आहे?
फॅमिली बसून खायचं एवढं मोठं आहे ते.
<laughs> चम्मच घेऊन.
मग
हो कितीला आहे? शंभर रुपये. चव पण असेल तशी त्याची. घ्यायचं आहे?
नकोय बाबा.
हा
कलिंगड मी असा पहिल्यांदा बघितलाय.
असा बघितला नव्हता?
बघितलेला पहिल्यांदा.
कोणता? काळावाला बघितलेला ना?
हा
ओके. हा पटेरी आहे, पटेरी.
पट्टेल आहे, पट्टेल मधून आणलाय.
हा पटेल मध्ये नाही रे. चल बाजारात आले ना, ते थोडी लिस्ट आहे, काहीतरी अजून घ्यायचं आहे. टोमॅटो घ्यायचे, टोमॅटो बाजारात जरा बरे पडतात. हे बघा मसाले, अख्खे मसाले, केळी पण आलेत.
विसरलो नाही बाळा.
हा कांदा बटाट्याला लाईन आहे आज, लय गर्दी आहे. टोमॅटो कसे आहेत?
वीस का किलो है, तीस का किलो.
चला आमचा बाजार वगैरे सगळा घेऊन झाला. मच्छी घेतलेली आहे आणि टोमॅटो, अजून खेकडा.
और
<laughs> चिकूला खेकडा फ्रीमध्ये दिलाय. जेव्हा आपण इथे येतो ना या साईडला, पुढे खेकडे भेटतातच, दर इकडेच असतात. जेव्हा आपण रविवारी तिथे आलो ना खेकडे भेटतात. आणि तिथे गेल्यानंतर आहे ना कोळंबी वगैरे आम्ही तिथेच घेतो, बरी असते, फ्रेश असते कोळंबी. आणि चिकूला खास करून एक खेकडा तिथे फ्री भेटतो. तेव्हा तो येतो इकडे मार्केटला, खेळा त्याला खेळायला पाहिजे, खायला नको खेकडा. चला जाऊया घरी आणि घेतलेली मच्छी शिजवूया आज मस्त आंब्यामध्ये, कैरीमध्ये गावचा. चला. तर इथे मसाल्याच्या वाटणासाठी ना इथे कांदा घेतलेला आहे आणि लसूण आहे, अद्रक, चार मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कोथिंबीर आणि धने. यांचं मस्तपैकी एक वाटण करून घेऊया, मिक्सरला लावून घेऊया.
तर मार्केटमधून आहे ना पापलेट आणलेली होती. हे बघा, थोडी होती मीडियम साईजमध्ये, चांगली स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत. आणि इकडे थोडी कोळंबी आहे आणि त्यात टकला आहे पापलेट. इकडे पिऊ आहे. हाय. आणि आजचं काय करणार आहेस? पापलेट आणि कोळंबी.
कोळंबीचा पण मसाला करेन थोडासा आणि हे पापलेट आहे त्याचा पण थोडा मसाला करेन आणि हे रशात टाकणार टाकली.
हां, टकल्याचा रस्सा. ओके, म्हणजे टकल्याचा रस्सा करू आणि ह्याचं सुकं करू आपण, फ्राय नाही करणार.
हा, फ्राय नाही करणार आज.
आणि कोळंबी सुकी पाहिजे आम्हाला, मसाला टाईप.
हम्म.
आणि इथे आहे खास गावावरून आणलेले आंबे. आज आंबा टाकायचा. आंबा का बोलतो, याला बाट झाले तयार, एकदम तयार आंबे झालेत. आता हे एवढे आंबे आहेत ना, आम्हाला पापलेटमध्ये टाकायचं.
आंबा नाही, ते कैरी.
हा कैरी आहे, कच्चे आहेत एकदम मस्त, गावचे आहेत आपल्या, तर आणले होते गावावरून, तर ते मस्त आपण याच्यामध्ये यूज करू.
हम्म.
आणि मच्छीत आंबा असेल ना तर खायला हां हां. चला रेसिपीला आजच्या स्टार्ट करूया. चला इकडे टोप तापलेला आहे, आता त्यामध्ये तेल सोडायचं आहे.
कढीपत्ता टाक.
हो, कढीपत्ता तडतडलेला आहे. आता त्यामध्ये फोडणीसाठी काय कांदा आणि कढीपत्ता.
थोडासा कांदा. कांदा आणि कढीपत्ता आणि मसाले घाल.
ओके, जे वाटण केलेला मसाला आहे हा बघा, इथे वाटण करून घेतलेलं आहे. मगाशी दाखवला मसाला, तो वाटण करून झालेला आहे. हे बघा, आता तो आपल्याला रश्श्यामध्ये आणि सुकं जे बनवणार त्यामध्ये थोडं थोडं यूज करायचं आहे. आणि किती जणांनी कोय सारामध्ये, मच्छीमधली कोय अशी खाल्लेली आहे चुकून. ही शिजल्यानंतर आहे ना एक नंबर लागते खायला. असे दोन आंबे इथे कटिंग करून घेतलेत, दोन्ही पण कोय सारामध्ये टाकायचे. बाट बोलतात, कोय बोलतात, तुम्ही काय बोलता नक्की सांगा. <laughs> चला मसाला टाकून घेऊया. हळद गेलेली आता. हे लाल तिखट मसाला, मालवणी मसाला आहे ना हा, लाल लाल आहे एकदम. कलर बघा, मस्तच कलर आला आहे. त्यामध्ये हे दोन आंब्याच्या बाटा, कोय आणि दोन फोडं. हा आज असला आंबट आंबट सार होणार आहे. रस्सा, मच्छीचा रस्सा एक नंबर भारी लागणार आहे खायला. तर इथे वाटण केलेला थोडा मसाला टाकायचा आपल्याला त्यामध्ये. थोडा आपण जे सुकं बनवणार पापलेट त्याच्यासाठी ठेवणार, बाकीचा हा रस्स्यामध्ये टाकलेला आहे मसाला. चला मस्त त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. ह्याला जरा उकळी येऊ दे ना.
हा, मगच टाकणार मच्छी.
हां, ह्याला उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये मच्छी सोडायची. मच्छी कशी शिजायला जास्त टाईम जात नाही. त्यामध्ये गेलेलं आहे हे मीठ. आणि आता काय करणार आहेस?
आता सुकं.
सुकं. ओके, सुकी जी मच्छी घालायची ते ह्या कढईमध्ये. आणि गरम खूपच व्हायला लागले, <laughs> गरमी खूप वाढले, एवढी गरमी वाढली की काय विचारू नका. चला फटाफट आपली रेसिपी आटपून घेऊ. चला कढईत आपले तेल टाकून घेऊया.
चला, कढीपत्ता गेलेला आहे. आता जे सुकं बनवायचं आहे पापलेट आपल्याला, तर त्याच्यामध्ये पण फोडणीला आपण हा कांदा टाकणार आहे. कांदा आणि हे उरलेले आंबे सगळे टाकणार त्यामध्ये, आंब्याची फोडं. आणि इकडे तेल पण तापलं आहे चांगला आणि इकडे आपल्या रस्स्याला पण चांगला कड आला आहे. चला, याच्यामध्ये चाललेले आहे हळद. बाकीचे हे नॉर्मली मसाले घरचेच आहेत, ते टाकून घ्यायचे. हे बघा, आणि त्यामध्ये आपण वाटण केलेला मसाला टाकणार आहे. आणि आंबे खास करून आजच्या रेसिपीमध्ये ही खास काय बोलतात त्याला, खास कैरी आहे.
कैरी.
चला, आंबे गेलेले आहेत, मस्त फ्राय झाले पाहिजेत आंब्याचे फोडं. जास्त बारीक नाही केलेले, मस्त मोठे मोठे कसे खायला जरा बरी पडतात, खायला छान लागतात जरा तसे. आता वाटण केलेला मसाला, कलर तर भारी आहे, मस्त आलाय कलर एकदम, एकच नंबर. आणि आज काय असणार आहे, भात आणि मच्छी.
हा, आज भात आणि
भात आणि मच्छी, आज भाकरी नको, गरम खूप व्हायला लागले, तर आज काय भाकरी वगैरे नाही, आज मच्छी भात खाऊ. हे बघा, चिकूला खेकडा आणलेला होता ना मार्केटमधून, तो चावला आणि त्याला होता एकच डेंगा होता आणि चावला. हे बघा, रक्त काढलं, <laughs> रडायला लागलाय. आता त्याचा एक डेंगा तोडून दिलेला आहे त्याला, खेळायला लागतो, बाकी काय नाही. आणि तो संध्याकाळपर्यंत मरून जातो, राहत नाही जास्त. ह्याला कसं, ह्या खेकड्याला आहे ना असं गोडं पाणी वगैरे लागलं ना, खाऱ्या पाण्यातले खेकडे असतात ते, गोडं पाणी लागलं ना की राहत नाही जास्त वेळ. चला जा आता खेळायचं नाही.
हे मीठ.
चला, याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे रश्श्यामध्ये, आपलं जे सुकं बनणार आहे त्यामध्ये आता मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर आता थोडी कड आल्यानंतर मच्छी सोडणार ना बाकीची. ओके, हे बघा, आज आहे ना टोल आणणार होतो, पण आहे ना एवढी महाग होती मच्छी, सगळीच मच्छी महाग होती. मग नंतर पापलेट बरे वाटले जरा, थोडी मीडियम साईज होती, मग बोललो पापलेट घेऊया. पापलेट बरेच दिवस आपण खाल्ले नव्हते ना, टोल वगैरे खातो आपण, पण पापलेट बरेच दिवस आपण खाल्ले नव्हती, तर त्यामुळे बोललो आज पापलेट घेऊन जाऊया, मस्त पापलेटची रेसिपी बनवू. रस्स्याला पण कड आला चांगला. आता त्यामध्ये टकली सोडायची, पापलेटची टकली.
चटणी.
आता पापलेटची टकली जात आहेत रश्श्यामध्ये. आता रश्श्यामध्ये कसं माहिती आहे काय, एक एक दोन जरी फोडं असली ना आतमध्ये रश्श्यामध्ये, तरी त्या मच्छीचा रस्सा खूप छान लागतो खायला, जरा त्याचे कशी चव येते, मच्छीची चव येते रश्श्याला. बाकी रश्श्यातली मच्छी काय आम्ही जास्त खात नाही, असं सुकं वगैरे असलं ना तर खायला मस्त जरा बरं वाटतं. आणि फ्राय केलेली. हे बघा पापलेट बघा केवढी जरा बरी होती, मीडियम साईज.
मोठी होती जरा, दोन दोन फोडं झाली, पण मस्त एकदम. जरा खायला कसे तोंडाला लागतील तरी खाताना. एकदा हलवे आणले होते, एकदम बारीक बारीक होते. आणि कसं जरा मांस जरा खायला भेटलं पाहिजे त्याचं, नाही तर बाकीचं ते भरलेलं पापलेट मस्त होतं ना, स्टफ पापलेट.
आपण केलेला.
हां, पण हे शूट नव्हतं केलं. मी एक दिवस मार्केटला जाईल ना, आता कसं मोठे वगैरे मासे घ्यायचे असेल ना, डायरेक्टली होलसेल मार्केट असतो ना तिथे जायचं. हे बघा आता पापलेट जातोय रश्श्यामध्ये, थोडं थपथपीतच ठेवायचं आहे. हे बघा आंबे पण मस्त शिजलेत.
ते जरा उकडले ना मग शिजतात पण चांगले.
आता जरा दोन तीन मिनटं जरा शिजेल, त्यानंतर मग मच्छी एकदम व्यवस्थित होईल शिजेल. आणि कोळंबी खास करून मी फ्राय काय करणार आहे, मसाला, कोळंबी मसाला मी घालणार आहे. आता कोळंबीची धुरा माझ्या हातात आहे, गरम जास्त व्हायला लागलं आहे. आता मी नंतर मग कोळंबी वगैरे बनवेल, मस्त असा मसाला बनवेल, कोळंबी मसाला. हे बघा दोन्ही टोपामध्ये कड आले, चांगले बुडबुडे यायला लागलेत वरती. आणि मच्छीचा जो काय वास सुटलाय घरभर, हा आताच असं जेवायला बसावं असं वाटलंय. पण याच्यावर भाकरी असती तर काय वाटलं असं. हा हा
भाकरी भाजायची होती पण आता नाही.
आता नको भाकरी, आता भात आणि मस्त मच्छीचा रश्श्यावर ताव मारू. तर चला जेवायला बसलेलो आहे आम्ही आता. इकडे पापलेट घेतलेला आहे, पापलेट थपथपीत आहे इकडे. आणि मस्त आंब्याचं फोड, कैरीचं फोड पापलेट आहे इकडे. आणि ही जी रश्श्यामध्ये आम्ही कोळी टाकली होती आंब्याची, मस्त शिजले, हे बघा, खायला खूप छान लागेल. आणि नंतर मी बनवलेली ही कोळंबी, कोळंबी मसाला. हा बघा मी बनवलेला कोळंबी मसाला बघा, मस्त एक नंबर झाला आहे, जबरदस्त अशी टेस्ट लागते त्याची. आणि या मस्त दुपारचं जेवण करायला. पापलेट तर मस्त शिजलेलं आहे, हे बघा. हा आणि आंबट आंबट आहे एकदम. कशी आहे? मस्त आवडली हो. तर चला मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे दुपारचं. आणि दुपारचे लगभग रविवार जेव्हा असतो ना तेव्हा जेवण थोडं लेटच होतं, कारण मच्छी वगैरे जे काय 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 बनवायचं असतं तेव्हा थोडा वेळ लागतो. पापलेट आणलेलं खूप छान लागलं. आता ते जे मार्केट आहे ते उमेशनगरचं मार्केट, ते आम्हाला थोडं इथून जवळ पडतं, थोडं लांब पण आहेच, पण मच्छी थोडी स्वस्त भेटते. आणि आम्ही जेव्हा मच्छी वगैरे घ्यायला जातो तिकडे त्या मार्केटला जातो आम्ही. आणि मोठं मार्केट भरतो, बाजार असतो, आठवडी बाजार भरतो तो. आणि दोन टाईम असतो, संध्याकाळचा पण भरतो आणि सकाळचा पण असतो. मच्छी थोडी स्वस्त भेटते, थोडं फिरून घ्यायचं आणि थोडं बार्गेनिंग पण करायची, भेटते चांगली फ्रेश मच्छी असते. तर चला, आणि जो खेकडा आणला होता चिकूला चावला मजबूत, तर त्याला आम्ही कट करून रश्श्यामध्ये टाकून दिला. तर अशा प्रकारे सगळं जेवण वगैरे झालेलं आहे दुपारचं. मस्त दुपारचं खूप गरम होतं कायच्या काय. अजून एक महिना पुढचा बाकी आहे, मे महिना बाकी आहे आणि जून महिना पण अर्धा असाच जातो, त्यानंतर मग पाऊस वगैरे पडतो. तर चला, हा आजचा व्हिडिओ. आम्ही मार्केटला गेलो होतो, उमेश नगरच्या मार्केटला, तिकडून मच्छी आणलेली, कोळंबी आणि पापलेट आणलेलं आणि ते मस्तपैकी रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवलेली. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.